नमस्कार, आपण पाहत आहात solapur news twenty channel. आज आपण सामाजिक कार्य बघूया. श्री मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले पूरग्रस्त भागात तिऱ्हे येथे दिवाळीनिमित्त नवीन कपडे वाटप केले आहेत त्यांनी, रुपेश कुमार भोसले यांनी. रुग्णसेवक रुपेश कुमार भोसलेचे सहकारी मित्र नरेंद्र चिंताकिंदी यांनी रुपेश कुमार भोसले यांच्याकडे दिवाळीनिमित्त शंभर टी-शर्ट आणि शंभर पॅन्ट दिले. लगेच पूरग्रस्त भागात तिऱ्हे येथे आज सकाळी लोकांना व युवकांना कपडे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले, तिऱ्हे येथील मित्र परिवार, सहकारी मित्र श्रीहरी बोडा, लक्ष्मण महाराज व मित्रपरिवार उपस्थित होते. तिऱ्हे येथील नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंद खूप मोठा होता व सामाजिक कार्याचा आनंद जास्त मिळतो. रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले हे काहीतरी गरीब लोकांसाठी सतत मदत करतच असतात. हेच कार्य समाधानकारक आहे.
आज या ठिकाणी गेल्या पावसाच्या पुरामुळं अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे या दिवाळीला श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून अं, त्याच्या अध्यक्ष स्वतः रुपेश कुमार भोसले, आमचे सहकारी चिंताकिती नरेश चिंताकी साहेब, म्हणजे आमचे सहकारी बोडा साहेब, लक्ष्मण महाराज, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तिरेला येऊन अनेकांना या दिवाळीनिमित्त टी-शर्ट व आणि ट्रॅकसूट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दिवाळी त्यांची गोड व्हावी म्हणून आपण हे कार्यक्रम, सामाजिक कार्य बांधिलकीमुळे आपण हे कार्यक्रम केलेला आहे.
हॅपी दिवाळी.